सगळ्या ना जोडदार कुठे गेला काय नाही बुगे काय बुग्याचं घरात काम झालं नाही काय ना? अजून तर लय बाकी काम पडलंय बुग्याचं. एवढा पावसाळ्यात त्यानं घराचं काम चालू केलंय, राहतो कसं काय काय माहिती हं? कुठे गेला काय माहिती. त्याच्या काय आलतो काम होतं त्याच्या काय तो त्या इकडे बसेल पा मोबाईल पाहतोय. राम राम.
राम राम.
नाही, निवांत बसतोय बघ गप्पा मारीत.
अरे का तर निवांत आताच बसलो, ते कारागीर आज आले नाही गौंडी लोक.
हा हा
नाही तर मग रोज चालूच राहतं त्यांचं काही ना काही.
हा रे
सिमेंट संपलं, वाळू संपली, खडी संपली.
नाही तो एवढा पावसाळ्यात कसं काय बांधायला काढलं घर?
अरे पावसाळ्या ते बंद कर रे, माझ्या संग बोलायचं बंद करून टाकतं, कर बंद ना. तर मी काय म्हणतो, पावसाळ्यामध्ये आहे ना हे बांधकाम आहे ना असं पक्क होऊन जातं ना, म्हणजे जो पाणी मारायचा ताण आहे ना तो एकदम मिटला जातो असं.
हा बोला ना. हा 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 बोला. हा ना.
त्याच्यामुळं मग पानकाळ्यामध्ये काम सुरू केलं मी. बरं कुठे आला होता? लय टेन्शन मध्ये दिसतो, कपाळाला आड्या बिड्या.
अरे काय झालं माहिती का, मी तो आता चालतो बस तो आता बाबा निवांत बसायला आता काय नुसतं गप्पाच मारायचं काम होतं रे मला.
बस ना मग निवांत बस. मग आता काय काम करतो नाही?
टाइमपासच होत नाही काही. आणि टाइमपासाला काही नाही ना रे.
हे बघ, तुला राग येत नसेल ना तर त्या गौंडी लोकायला आहे ना मजूर भेटत नाही.
हा मग ते
500 रुपये रोज आहे.
बघ त्याच्या काही कामाला मी.
<laughs> पाय तू इच्छा असेल तर.
हा हा बरोबर आहे भाऊ.
<laughs>
बरं मी काल आलो हे माहिती आहे तुला?
नाही ना, सांग ना बेटा, का
बरं हे बघ आता तुला माहिती मावाला काय होईल याच्या आधी.
काय होईल आता? तो आले, आता लग्न झालं, हे झालं मस्त पैकी, मग आता चालू आहे ना टामटूम मस्त प्रपंच.
अरे लग्न झालं, लग्न असं तुमच्या माझ्यासारख्या काड्या घालून माझी बाईक काढून दिली त्याच्यात.
अतिशय ते नाही माहिती भाऊ आपल्याला.
हा ते झालं. आणि दोन चार मागं लागल्या होत्या, त्याने मला फसवलं दोन चार जणी ना.
हा हा हा.
तुला चांगलं माहिती आहे ना.
अरे त्या दोन चार जणीला मारगुडीची लग्नाची होती ना, तिचं काय बोल.
हा अरे ती एक घेऊन पळाला ना.
अरे अरे अरे
आणि तो कांगण्या अरे तोच घेऊन गेला.
हा, अरे अरे, गद्दारी केली पाडवे मग.
पटलं का त्याला, पटलं का इटल्याला?
हे चांगलं नाही गड्या असं.
हा मुखात जात नाही पण पाहिजे मग किती चाळे करतोय
त्याला म्हणजे मग तुमची दोस्तीची दुश्मनी झाली म्हणायची.
मग.
अरे त्याच्यामुळे म्हणलं याच्या कपाळाला आड्या कश काय हो असं.
नाही नाही, मला इतकं वाईट वाट राहिलं तुला सांगतो का काही जीवाचं काय करावं काय झालंय.
अरे असं नको करू.
बरं मग काय आता मग जर असेल एखादी पाहिजे ना.
आईला पाहिल पण जरा आता आहे ना, आता म्हणजे आजपासून प्रयत्न करतोय मी.
हा काय आला?
म्हणजे आता समजलं ना तुझी समस्या.
हा हा
इथून मागे बोलला असता ना तू तर.
नाही तवर चांगलं चालू होतं रे मावाला.
अरे मग मला बी माहिती नाही ना. आणि मला आणि हा महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगितला कुठे का बायको पळून नेली म्हणून कांगणेनी.
तेव्हा मला गरज येत नव्हती ना. हा ना काय मागून नका तपास लागला.
हा का?
हा हा
बरं मी काय म्हणतो, मी कांगण्याला भेटून तुझ्या बायकोला भेटून तिला आणायचा प्रयत्न करू का परत?
नको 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 आता त्याला नेले त्याला देऊन टाकले आता मी.
नको आहे का आता?
नाही ना, म्हणजे दुसरा घेऊन गेला ती परत आणतो का?
अरे पण बाबूराव काय आहे, नवीन आहे ना, नवीन पोरी भेटणं, बायको भेटणं, नवरी भेटणं लय अवघड झालं बुवा आता.
हा.
अरे बाबा काय सांगा, इतके असे ना थप्प्याची थप्प्या नवरदेव पडलेले रे.
ते जाऊ दे बरं, ए आपण काय हाल का नाही.
हा? तो इंदुरीकरचा डायलॉग माहिती आहे का? तो काय म्हणतो, मोबाईल घ्यायचा ना असं करायचं.
ते नको पप्प्यान मुख्य नाही घ्यायची मला.
नाही नाही, परिस्थिती तशी आहे.
ते तिथं लोकांची जाऊ दे होते, माही नाही होणार मला, फक्त तू आहेस मला सांग.
नाही आहे भाऊ एका ठिकाणी.
हा.
हा, येवल्याला एका ठिकाणी आहे.
आहे का?
हा मग तू हा हा बोल ना.
मी काय आणतोय बरं, मला का बरं देणार नाही? हा, तुला माहिती आहे का काही? हे बघ, माझ्या 2-2.5 कोटी पडेल.
किती?
2-2.5 कोटी.
2-2.5 लाख का कोटी?
कोटी.
अरे हे नव्हतं माहिती गाड्या मला.
हा बरोबर.
हा हा
आणि तुला सांगू का, आणि त्याच्यात आज मी यूट्यूब चॅनलला काम करतोय.
हा ते माहिती.
आणि एक तर 50-60 ते हजार रुपये महिना मला कुठंच नाही गेला नाही.
अरे बापरे, अरे माझा काय गैरसमज झालता, युट्यूबवर काम करतो लय झालतं, 400-500 रुपये भेटत असेल.
नाही हे बावळ आहे का तू?
अरे
माझ मी कलाकार आहे, तुला माहिती आहे ना.
अच्छा अच्छा, म्हणजे 1000-2000 रुपये ते बी भेटतात आणि 2.5 कोटी बॅलन्स पण आहे.
मग रोजचे. हा, आणि कोण जाणार नाही आपल्याला बायको सांग.
अरे हा, अरे मग तेव्हाच सांगायचं नाही भाऊ, येवल्याला आहे ना एका ठिकाणी आहे, माझ्या ओळखीचे ठिकाण आहे ते.
हा हा. हा. हा का?
तर मग तुला वेळ कधी मला सांगतं?
ए मी मोकळायचं, तू आत्ता म्हणला ना लगेच निघायचं लगेच. नाही बाय, तुला जर जमून दिलं ना तुला एखादा लाख रुपये देऊन टाकील.
हा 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 का?
हा.
अरे जाऊ दे रे, तुझ्यापेक्षा मला काय म्हणजे असं लालूच नको दाखवू भाऊ. मी त्या याचा नाही, त्या विचाराचा माणूस नाहीये.
ये बाय, मी काय लय दिवस जाणार नाही, पण काय मला माहिती का, हाऊस मजा करून निघू मरून जायचे.
अरे तू एक ऐक ना, मला देण्यापेक्षा ती जी पोरगी करशील ना तू, तिलाच काय द्यायची इच्छा आहे सांग, मी लगेच फोनवर आहे ना.
हा हा. अगे तिला डायरेक्ट 1 कोटी देऊन टाकी.
हा का?
हा.
अरे मग तर धावत तयार होईल ती.
मग
फक्त ती घरी आहे का विचारू का मग?
फोन लावून पाय बरं विचारू, लगेच ये जाऊन आणि लगेच करूनच आणू लगेच.
लगेच विचारतो पण.
मोबाईलमध्ये बोलू.
रिंग जाऊ राहील, तू शांत बैस आता.
मी काहीच बोलला ना, तुझी माझी ओळख नाही ना.
हॅलो, हा काजल बोलते का?
हॅलो. हा काजल बोलते, बोला ना.
अरे घुगे काका बोलतो.
हा काका बोला ना.
ए घरी आहे का तू आज?
हा घरीच आहे ना.
हा मग चांगली गोष्ट आहे, काहीतरी योगायोग म्हणायचे तुझेवाले.
हा घरीच आहे, फुलं निवडायचं काम चालू आहे.
हा हा हा.
हा.
तर मी काय म्हणतो, एक 2-2.5 तासामध्ये आहे ना आम्ही पोहोचतो तुझ्याकडं.
हा बरं ठीक आहे.
आम्ही म्हणजे आहे ना, माझ्याबरोबर अजून एक जण आहे, माझे मित्र आहे, थोडं संबंधाबद्दल बोलायचं होतं.
हा. कोणाच्या, माझ्या का?
हा तुझ्याच ना.
बरं बरं, मग मम्मी ते वावरात जायले, वावरातून बोलावं लागेल त्यांना.
ठीक आहे, 2 तासांनी बोलून घ्या त्यांना घरी, आणि मग काय बोलायचं ते आमना सामने बोलू.
हा.
हं ठीक आहे, ठेवू मग फोन.
बरं बरं चालेल. हो.
ओके.
ए काय म्हणे?
अरे घरीच आहे म्हणे.
हा हो चांगली ना.
हां अरे एकदम तू पाय तर खरी फक्त, पण तुझी 1 कोटी द्यायची तयारी आहे ना भाऊ?
हा ना. अरे तुला काय करायचं,
हा नाही तर मग काय मी नको मध्ये हे करायला.
मला आहे ना करूनच दाखवायचे गावाला.
हा हा नाही बरोबर आहे ना, बिगर बायकोचं राहणं चांगलं
हा. का बाब्यानं बाबानं कशी पोर आणली आता.
आणि तुला शोभल अशी पोर आहे रे.
हा? हा.
शोभल म्हणजे तू तिच्या तळपायाचे याचं बी नाही आहे, पण आता पाहिलं अशी असं इरुळाची.
असं ना, हे एकदा मला पाव देत करी.
अरे अरे इरुळा आहे नुसता इरुळा. हा चाल लगेच गाडी करून जाऊ.
हा, चालतो का मग लगेच? चाल भाऊ.
चाल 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 चाल, माझीच गाडी घेतो ना.
हा घे ना, चाल.
चाल मग इकडे लावलेली ये कोण ना.
इकडून आहे.
आलं बरं काय, हेच ना मुलीचा मळा आहे ना हा.
हा हा का, इकडे राहते का?
हा उतर ना आता मग.
मग चाल ना, चल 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 चल.
अरे घरी चल, आपण ना वेळ मागून घेतलेले, तुझं काही काळजी नाही करायची.
हा ना.
या बाई जरा कमी बोल बरं का बाबूराव.
हे मी शब्द नाही बोलणार, तुला जे बोलता येईल ते बोल, टपकन बोल, लय लांब नाही नको पडू.
काय आहे तुझं, तुझं व्हायला आहे ना तो बोल का स्वभाव आहे ना तो नाही तर मग मागणं मोडून जाईल.
हा.
मग कमी बोलायचं फक्त.
नाही नाही, मोडायचं नाही आपल्याला बाबा. हो हो.
हा हा, एक तर पुरी भेटती नाही आणि भेटली ती इकून तिकून तर मग तू थोडासा कमीत कमी बोल.
तू ये ना, फक्त डोकं लावून येऊ पटकन पट पट पटवट.
अरे डोकं आहे अबे, माझा पूर्ण विश्वास आहे त्या. हा दोघी मायलिकीत राहता घरामध्ये.
ये
त्या बा हे फुलं त्यांचे बा.
येत आहे का?
हा ते काय बसेल मायलेकी पण चपला काढ इथं.
हा.
नमस्कार घुगे काका, कस काय येणं केलं आज?
नमस्कार नमस्कार. आता तुझ्याकडं
बसा ना बसा ना.
तिथं बसता का?
नमस्कार भाऊ.
नमस्कार. फोन केला होता?
या ना तुम्ही इकडे बसा ना.
अरे फुलं तर दीपावलीच्या टायमाला पाहायला भेटतात.
नाही आमच्याकडे आहे ना हे मला आता आम्ही इकडे उभी जाऊ आणि परदेशात तिकडे पाठवतो.
अच्छा अच्छा अच्छा,
हा तिकडे फुलं पाहायला भेटते नाही लवकर.
म्हणजे आगत लावलेले आहे बा.
हा
नाही तर आपलं कसं फक्त दसऱ्याला आणि दिवाळीलाच फुलं पाहायला भेटतात.
नाही नाही आमचं माल आहे ना फार गुजरात तिकडे तिकडे लांब जातो.
हा का, बरं.
हम्म.
तुला मी बोललो होतो ना का आणखी 1-2 तासामध्ये येतो मी आणि माझे मित्र येते, बाबूराव नाव आहे त्यांचं वालं.
हा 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 काय अचानक येणं केलं?
ये तुमचे कोणते लय बारीक आहे हो.
हा का?
हा मग आता ते पावसा पाण्यामुळं.
हा काय, नाही त्याला वातावरण चांगलं नाही का तुमच्या गोट्याला?
हम्म. नाही ना वातावरण चांगलं नाही इकडं.
तुम्ही काही घातलं नाही त्यांना.
नाही ना औषध मारतो ना आम्ही.
हा का, कुठे जातो हा तुमचा माल?
गुजरात.
गुजरातला डायरेक्ट?
हम्म.
आणि किती लावलेले मावशी फुलं हे?
एकच दोन बिघे.
2 बिघे आहे का? अच्छा, किती कॅरेट निघा दररोजचे?
निघते 3, 4, 5.
अच्छा, म्हणजे पहिला तोडा आहे बा.
हा
पहिला थोडा.
बरं मी काय म्हणतो काजल, जो विषय घेऊन आलो ना त्याच्याबद्दल बोलू आपण.
हा हा बोला ना.
थोडी इकडं सर,
हा
मी
इकडे तू. तर तुला बोललो होतो ना मी संबंधाबद्दल थोडं बोलायचंय.
काय? हा हा
तर हिचा मित्र आहे ना, यालाच लग्न करायचंय.
हा याला आणि तुम्ही याला मग माझ्याकडे काय घेऊन आला?
हा अरे तो नीड वाकडं नको करू.
हा
तो आहे ना मला माल येते 2-2.5 कोटी रुपये त्याच्याकडे, आणि तुला आहे ना डायरेक्ट बरं का
हा
हा.
1 कोटी देणार, 1 कोटी.
मग 1 कोटीसाठी काय त्याला नवरा करू मी? त्याच तोंड पाहिलं कसं आहे
पाहिलं आता माझा मित्राची म्हणला म्हणजे
तुमचा मित्र? मग असं तुम्ही लंगडा पांगडा कसा आणशाल?
नाही लागडा पांगडा नाही, ऐक ना.
हा
अरे काय घेणे तुला 1 कोटी रुपये देणार आहे तुला.
हा
1 कोटी कळते का?
हा.
हे 1 कोटी डायरेक्ट तुला देऊन टाकणार आहे तो.
हा.
आणि त्याच्यानंतर त्याचं रोजचं उत्पन्न आहे ना, तो यूट्यूब चॅनलवर काम करतो 10 वर्षापासून, पूर्ण देशभर प्रसिद्ध आहे तो, सगळा देश ओळखतो त्याला बाबूराव म्हणून.
ते गंज ओळखतो.
हा.
माझा माल आहे ना माल, मी गुजरातला जातो ना, याचे 2-2 कोटी कमी मी महिन्याला.
हा. हम्म. अरे हा, पण तुला लग्न तर करायचं, नवरा तर लागतो ना.
मग नवरा का मला दुनियात भेटणार नाही का? तुम्ही असेच स्थळ घेऊन येऊ राहिले.
बाय हो, तू ऐक हे बाय.
हा.
बरं जाऊ दे, आईचं काय मत येते? आई मान्य आहे का तुला 2 कोटी रुपये देणार आहे तुला?
नाही, तिच्या मनावर आहे, आपलं काय नाही एवढं.
बरं, चांगली गोष्ट आहे. बाबा, आता तू फायनल कर, नाही म्हणू नको.
हा ना.
बाबूराव,
हा, इकडे मी इकडे.
तुझी वाली खोड आहे ना बाबा.
नाही.
हे बाय, चालून लक्ष्मी येऊ राहिली तुझ्याकडं.
तुमचं चालू द्या.
आज 1 कोटी का आला म्हणता आता?
तो माणूस डायरेक्ट मला म्हणून राहिला ना, हा म्हण हा म्हण, ओळख नाही पाळत नाही काही नाही.
अरे मग ते नाही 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 नाही, त्याची बी इच्छा आहे ना मग त्याची ओळख आता.
मला आवडली बरं का.
हा का?
पोरगी आवडली.
हा,
आता कावळ्याच्या हातात कबूतर दिल्यावर त्याला काहून आवडायचं नाही?
म्हणजे तू स्वतःला खबतून नको समजू, काय बी डायलॉग नको मारू येड्यावानी.
मग
काजल, तू ये ना शहाणी असेल ना तर हा म्हण.
लंगूर के हात में अंगूर देणे का?
अरे वैसी बात मत कर तू, हा म्हण फक्त, बस माझी इच्छा आहे.
मग
हा.
हम्म.
अगं माझं 60 वर्षाचं वय आहे, तुझं वलं 25-30 वर्षाचं वय, माझे 20-25 वर्षाचे अनुभव आहे जगामध्ये आहे ना.
हा. हम्म.
हे लावून दिलेले आहे फक्त नवरा बायको प्रपंच आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे ना पैसा श्रेष्ठ आहे पैसा.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुला सांगू का, अरे ते आज जरी लग्न केलं ना तू, आणि किती दिवस जगणार आहे तो?
हा.
हा, एक 5-10 वर्षामध्ये कुक होऊन जाईल तू, बाकी सगळं तुझंच ना.
हम्म. ते माझं आहे, पण तो उद्या पुचकल्यावर मग मी काय करू?
हा. अरे येडी केवढीची तू, तो पुचकला तर त्याचा बाप दुसरा ना.
मग लगेच दुसरा नवरा करायचा.
प्रश्नच नाही. अहो तुझ्या जो 1 कोटी कळतं का त्याचं व्याज किती आहे आणि त्याचं उत्पन्न बी सध्या चालू नाही युट्यूब चॅनलवर.
हा. त्याला म्हणा 2 कोटी नावावर कर.
हा. हा.
शेती किती त्याला?
शेती आहे 50 बिघे.
त्यांनाच बिघे म्हणजे किती आकार?
हा. 25 एकर.
25 एकर आहे ना?
हा.
तर मग त्याला म्हणा ते 25 ते राहून दे म्हणा, 5 तुलाच राहू दे त्या नावावर, आणि ते 20 एकर मानावर करून दे म्हणा.
हा. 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 अच्छा अच्छा, शेतीचं आहे का?
हा.
बरं चल, पण तू आहे का त्या शेतीला ॲग्री आणि या 1 कोटीला?
हा, चालेल ना.
हा मग
पण मग आधी त्याने काय करायचं, 20 एकर शेती मानावर करून द्यायची आणि 2 लाख रुपये 2 कोटी नावावर करून द्यायचे.
हम्म. हा. अरे 2 कोटी जास्त होतात ना, ऐक ना, एवढं नको ना, नंतर तू नंतर हळूहळू.
मला काय राहू दे ना.
तेव्हा ते ऐकू राहिला सगळं.
मला काय राहू दे.
तुम्ही असं ऐकणार माणूस काय आणला असं बरं, त्याला म्हणा जातं तिकडेच मारा ना.
नाही नाही, माझं ऐकतो, माझं ऐकतो तू.
ऐक, मी काय म्हणते, मला आहे ना जरा त्यांच्या संग पर्सनल बोलून येऊ दे.
हा. हा.
पर्सनल बोलायचं ना? अरे वा, माझ्या मनातलंच बोलली तू एकदम. हरकत नाही, पर्सनल बोला, तुम्हाला प्रपंच करायचा आहे. माझं फक्त दोघांची भेट घालून देणं काम होतं, बरोबर आहे ना? हा, या बरं तुम्ही पाच एक मिनटं आहे ना, काय विचारायचे प्रश्न मनातले विचारा आणि मग फायनल सांगा आम्हाला.
हा हा, चला तिकडं,
बाबूराव
कुठं?
इकडं शेड मध्ये.
अरे लय भारी आहे.
हा
तुझ्या मनातलं तिच्या मनातलं आहे ना, तुम्ही दोघं एकमेकांसंग बोला मोकळ्या मनाने आणि मग निर्णय सांगा.
हा चालेल,
तुम्ही शेड मध्ये जा पहिले, मी आले मागून.
चला दोघं संग जाऊ ना.
जा ना, जा ना, जा.
नाही ना, जा ना तुम्ही पहिले.
चल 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 तू चल चल चल.
हा तुम्ही जा, मला दोन मिनिटं बोलू द्या मला, तुम्ही नाही का पुढं,
आता काय बोलणार तू?
अहो जा ना बाबूराव, येईल ते 2 मिनिटात, जा तिकडे शेडमध्ये थांबा.
तुम्ही चला ना. आता ऐका, मी ना त्याला असा बकरा बनवते ना आता, त्याचे पैसे बिसे नावावर करून घेईन.
हा हा हा. या बाय, बकरा हातातून सटकायला जाऊ नको. तू एकदम लाखात एक बोलली, खरंच बकरा येतो.
हम्म
पण बकराचे पार जर आपण सगळंच खायला लागलं ना, त्याला जिवंत ठेव त्या बकऱ्याला, का जो फायदेशीर ठरल.
हम्म हम्म हम्म
सोन्याचं अंड झालं मग कोंबडी नाही मारून खायची, सोन्याचं अंड देणारी कोंबडी येते, तिलाच मारू नको, ध्यानात धर.
हा,
हा आणि जाय. भरपूर झाले, 1 कोटी भरपूर झाले.
त्याला सांभाळून ठेव.
काय जमिनीचं म्हणती ना, मला गॅरंटी तो बी नावं करून देईल.
आता 1.5 कोटी म्हणले ना तुम्ही, 5-5 मिनिटाला 50-50 कोटी घ्या ना कमी करत्या.
बरं चालू, तू ठाकून ठोकून घे, विचारून घे फक्त.
हा
जा, 5 मिनिटाच्या आत ये बरं का.
त्याला आता पाक कशी बकरा बनवते. हा माझ्या चप्पल इकडेच राहिली वाटतं.
चप्पल घालून जाय ना.
हेच फुलं आपण लग्नाला वापरू आता.
हा हा हा, डायरेक्ट ऑर्डर देऊ 10 कॅरेटची.
हा ऑर्डर काय द्यायची, आपल्या वावरातच आहे ना.
हा कर फिक्स. हा, बेस्ट ऑफ लक.
हा हा
या.
हे टाइम लावा लागतो यायला.
हा ना, ते बोलत होते.
इकडे जवळ जवळ ये ना आता.
हा बोला ना.
इकडे काय कोण नाही, आपण दोघंच आहे.
हा
बरे बरं, मला तू आवडली. बरं तुला मी आवडलं का मला सांग.
शिक्षण किती झालं तुमचं?
मी 12वी नापास आहे.
12वी नापास आहे का?
हा हा.
मी आता फर्स्ट इयरला आहे.
तू का नाही, तू मा काय काही कर ना.
हम्म. हा ना,
फर्स्ट वर वे ना ते हरिष्टा काही आहे. हा हा.
बरं बरं चालेल. तुम्हाला कशी वाटली मी?
नाही मला एकदम भारी भारी.
हा
मला आहे ना 4-5 बायाला असं धोके दिले.
हम्म. म्हणजे लफडे होते काय तुमचे?
हा हा. त्याने काय केलं, 4-4 6-6 महिने वापरलं मला आणि सोडून दिलं.
हम्म.
पण मग मी आता डोकं लावलं, म्हणलं आपल्या केवढं पैसा पडेल, या पैशाचा काय उपयोग होणार आहे.
अच्छा. हम्म हम्म हम्म
म्हणलं आता आपण डायरेक्ट एका एका जणीशी ना डायरेक्ट म्हणलं लग्नच करून टाकू, तिच्या नाव एखादा कोटी देऊन टाकू, बरोबर की नाही?
हम्म हम्म.
आणि 50 एकर जमीन आपल्याकडं.
बरोबर. चालेल ना,
हा मग तू आहे का तयार?
चालेल ना, चालेल, काय अडचण नाही, आहे ना काय.
खरंच? हा ना. हा मग तुझे काय नाही.
मग काय विषय कसा आहे माहिती आहे का? हे ना आता आपण इकडे समोरासमोर बोल राहिलो ना, त्या तिकडून नाही चुलत चुलती पाहू राहिली डोकू डोकू.
हा हा का? हा हा
ते म्हणलं आता लगेच आपल्याला काही करून द्यायचं नाही, आईन लग्नालाच बोलवायचं.
हा हा.
त्याच्याऐवजी ना आपल्याला काय बोलायचं ना ते आपण पाठीमागं जाऊन बोलू.
चल मग, चल मागच घेऊ करू.
हा चला.
चल काय करायचं मागच घेऊ करू. मला आहे ना तुला सांग का, दमच निघत नाही.
हम्म. हा आता इकडं कसं मोकळं टाकलाय.
हा म्हणूनच म्हटलं. हा, आता बरं कसं वाटतं ना.
हा, तर कसं ते तिकडून लयच टक लावून पाहत होते.
हा.
हा, मग चालेल मग.
बरं मी काय म्हणतो, आता इकडे काही कोण नाही आता.
ओ, अजून अजून ठरवायचंय.
आहे, ठरलं आता इकडे काय तुला काय करायचं?
नाही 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 नाही, तुम्ही ना आता लग्न करायचं ना, लग्न झाल्यावर पाहू बाकीचं काय करायचं ते.
एक पप्पी दे. एक पप्पी दे ना, आहे. नाही, लग्न झालं तर करणारच आपण सगळं.
नाही नाही, असं आम्ही लग्नाच्या आधी कोणाला
पण आता मला तू इतकी आवडली ना, काल झालं कधी हिची पप्पी घे.
नाही, आम्ही लग्नाच्या अगोदर असं कोणाला पप्पे बिप्पे नाही द्यायची.
नाही का?
नाही.
मग काय देते?
काहीच नाही.
लग्नाला काहीच देत नाही तू?
नाही.
याला मावाला लय घेतलं का आतापर्यंत?
तर तुमच्या घेतल्या असं ना, आमच्याकडे नाही घेतली.
हा, कारण की लय जाण्याला आवडायचं तुम्ही ना.
हा, तुम्ही आवडत असेल ना.
हा,
हा, तुम्ही तेवढं गोंडस असेल. हा हा, बरं चला मग.
मला लय आवडली तुम्ही. कोण
त्यांना सांगावं लागेल ना फिक्स झालं म्हणून आमचं करायचं लग्न.
असं कारण त्याला देण काढून आपण इकडेच घेऊ राहून.
हा, असं कसं काय होईल?
काय
त्याला कुठं काढून द्या त्या.
त्याला म्हणा आमचं आवरलं, त्याला म्हणा आमचं आवरलं म्हणा आता.
चार माणसात लग्न करायचंय. तुमच्यासारखे लपडे बिपडे करेल नाही ना मी.
नाही का?
नाही.
बरं ये बाय, तो त्या समोरच लायतो. हा हॅलो फुगे, बरं मी काय म्हणतो, आमचं झालं फिक्स आहे, तू काय टेन्शन घेऊ नको, तू आता तू घरी निघून जाय. हा, तुला जे मी पैसे कबूल केले ना 1 लाख रुपये, ते तुला फोन पे टाकून देतो. हा हा, मग आता इकडे आले म्हणलं तुला माहिती आहे आम्ही दोघं बोलायला, आम्ही दोघांना एकदम म्हणजे असं झालं ना आमचं फिक्स, तर परत आम्ही निसटणार सुद्धा नाही दोघांतून. हा, डायरेक्ट अशी बोली चाली झाली आम्ही दोघांची. हा, मग तुझाही निघून आता आम्ही ना लग्न करून आता फिरायला जाणार बाहेर हानी म्हणला. हां चालेल चालेल, सांगितलं.
सांगितलं ना.
हा,
बरं बरं, चला मग लग्नाची तयारी करू.
लग्नाची तयारी आता जवळ काय करायचं आता, एखाद्या मंदिरात जाऊ आपण, मस्त माळबीळ घालून घेऊ.
हं. हं.
हां, झालं आपलं लग्न. काल लोकायला खाऊ पिऊ घालती, काल आपला खर्च वाया घालायचा पैसा, तेच पैसे आपल्याला काम येतील ना.
बरं बरं, चला मग. हा, पण माझ्या आईला तर घ्यावं लागेल ना संग.
आता तुझ्या इथं आहे सारखं का थोडं संघच आहे, काला संघ घेते तिला?
हा, मग घ्यावं तर लागेल ना.
हा, आपल्याला आडव यायला का
मग आता माझ्या आईला पण सांभाळावं लागेल.
कोणला?
माझ्या आईला.
म्हणजे संध्याकाळी आहे का डोकं डोकं पाहायला आपल्याकडे काय चालू यायचं आहे ना.
हा आहे. हा चला आता, तुम्ही लई टोकं लागित बाई.
आणि मग दोघा तिसरा काल आपल्या सांग, तू सांग काल दोघा तिसरं.
आत्ताच असं आहे लग्नाच्या पहिले. नाही त्या म्हातारीला सोडायचं कुठं.
अजून तुम्ही मात्र नवतर मांडे ना, राहू दे ते घरी तिच्या, तिला वाटलं एकूण पैसा अडका पुरू आपण.
हा, नाही नाही, तिला घ्यावं लाग. बरं बरं, चला आता लग्न तर करू.
हा हा, मग दोघा तिसरा काल किती लोड ना संग ठुती काल आपल्याला, म्हणजे ना आपल्याला काय करता येणार.
हा, चालेल चालेल. हा.
तू आता इकडे दोघं जण तरी पप्पी जाय ना, तेव्हा तुझे संग असतं, तू काय देणार मला?
हम्म.
अरे झोप बरं. बस बरं.
बसा. काय म्हणता?
काय आता काय म्हणा तुला चांगलं माहिती आहे.
हा.
हं? हं?